नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती ही राज्यात वाशी मार्केट कमिटीच्या नंतरची दुसऱ्या क्रमांकाची बाजार समिती असावी की ज्यामध्ये भाजीपाला, फळभाज्या आणि फळं यांची मोठ्या प्रमाणावर आवक होत असते. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक उलाढाल ही अडीच हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची आहे. या उलाढालीमधून नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीला वर्षाला पंचवीस कोटींपेक्षा अधिक उत्पन्न मिळतं. नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि पेठ या तीन तालुक्यांमध्ये तिचं कार्यक्षेत्र आहे. या गोष्टींचा जर विचार केला तर नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती ही नाशिकसाठी एक सकारात्मक आणि वैभवशाली आहे असं म्हटलं तरी चालेल. परंतु या सकारात्मक बाबींसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी काही केलं, शेतकऱ्यांना सुविधा दिल्या, शेतकऱ्यांसाठी काही सुविधा उभारल्या, याच्यासाठी बाजार समिती कधी चर्चेत नसते. ही बाजार समिती चर्चेत कशासाठी असते? तर सभापती विरोधात अविश्वास ठराव आणला, विरोधी पक्षातले संचालक फोडून ते सत्ताधारी पार्टीमध्ये आले किंवा सत्ताधाऱ्यांचे संचालक फोडून ते विरोधी गटात गेले, सत्ताधारी सभापती विरोधात अविश्वास आणला, भ्रष्टाचाराचे आरोप झाले, कर्मचाऱ्यांच्या फरकाचे पैसे संचालक मंडळ असो किंवा प्रशासन असो यांनी मागितले, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नकारात्मक बातम्यांसाठीच या बाजार समितीची चर्चा होत असते. आताही नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. ती विद्यमान सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात दाखल केलेला अविश्वास प्रस्तावामुळे. दोन वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये पिंगळे यांचे बारा सदस्य निवडून आले होते आणि विरोधी गटाचे शिवाजी चुंबळे यांचे सहा संचालक निवडून आले होते. निवडणुकीनंतर चुंबळे यांचे तीन संचालक पिंगळे यांनी फोडले आणि त्यांच्याकडे अठरा पैकी पंधरा संख्याबळ झाले. दरम्यानच्या काळामध्ये शिवाजी चुंबळे हे भारतीय जनता पक्षात गेले आणि त्यानंतर काहीच दिवसांमध्ये पिंगळे यांच्या गटाचे जवळपास बारा संचालक फुटून ते चुंबळे यांना येऊन मिळाले आहेत. चुंबळे यांच्या आधीचे तीन आणि पिंगळे यांच्याकडून आलेले बारा अशा पंधरा जणांनी देविदास पिंगळे यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. या प्रस्तावावर अकरा मार्चला मतदान होणार आहे. त्यानंतर देविदास पिंगळे यांचं भविष्य ठरणार आहे. पिंगळे यांना आपण का सोडून गेलो आहोत याचं कारण फुटलेल्या संचालकांनी दिलेलं नाही, पण हे संचालक का फुटले असावेत असं याची माहिती मात्र खुद्द सभापती पिंगळे यांनी दिली आहे. त्यांच्या मते हे संचालक फुटण्यामागे गिरीश महाजन यांचा हात आहे.
या प्रत्येक फुटलेल्या संचालकाला पन्नास लाख रुपये देण्यात आलेले आहेत. याशिवाय कुंभमेळ्याची प्रत्येकी पाच कोटी रुपयांची कामं या संचालकांना देण्याचं आश्वासन दिल्याचा आरोप पिंगळे यांनी केला आहे. तर देविदास पिंगळे यांनी म्हटल्याप्रमाणे हा वाद पैशाचाच असावा, कारण पिंगळे हे पंचवीस वर्ष सभापती किंवा संचालक राहिलेले आहेत आणि पिंगळे यांना या बाजार समितीतील उत्पन्नाच्या सर्व बाबी माहीत आहेत. बाजार समितीचं वार्षिक उलाढालीमधून उत्पन्न हे पंचवीस कोटी रुपये असलं तरी जे लोकांना दिसणार नाही असं उत्पन्न मोठ्या प्रमाणावर आहे. कारण बाजार समिती ही नाशिक महापालिका हद्दीत तिचं मुख्यालय आहे. एक भाजीपाला मार्केट आणि दुसरं फळ मार्केट अशी दोन मोठी बाजार तळ आहेत. या ठिकाणी कॉम्प्लेक्स बांधायचे असतील, व्यापाऱ्यांना गाळे भाड्याने द्यायचे असतील, गाळे बांधण्यासाठी कॉम्प्लेक्स तयार करायचे असेल तर यामध्ये बांधकाम हा विषय येतो. या बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणावरती जवळपास पार्टनरशिप करूनच बांधकाम करायची आणि याशिवाय ती गाळे नव्याण्णव वर्षाच्या करारानं व्यापारी आणि आडतदार यांना देताना बाजार समितीला पंचवीस तीस टक्के प्रत्यक्ष कागदावरती हिशोब दाखवायचा आणि उरलेली रक्कम खिशात घालायची, अशा प्रकारचे यापूर्वी आरोप झालेले आहेत. याशिवाय नव्याण्णव वर्षाच्या करारानं दिलेले गाळे अनेक व्यापारी किंवा आडतदार ते हस्तांतरित करत असतात. ते हस्तांतर करण्यासाठी बाजार समितीला विचारावं लागतं किंवा परवानगी घ्यावी लागते. ही परवानगी घेताना पुन्हा मागच्या दारानं संबंधितांना पैसे मोजावे लागत असतात. हे झालं गाळे हस्तांतरण किंवा गाळे विक्री करणं किंवा करारानं देणं ही बाब. याशिवाय नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक व्यापारी वेगवेगळ्या हंगामानुसार येत असतात. त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये गाळ्यांची गरज पडत असते. अशा वेळी रिकाम्या जागेवरती पत्र्याचे गाळे उभारले जातात आणि तेथे संबंधित व्यापाऱ्यांकडून तात्पुरत्या स्वरूपात गाळे दिल्याच्या बदल्यात मागच्या दाराने पैसे वसूल केले जातात. व्यापाराचं लायसन असो, आडतदारीचं लायसन असो, या सगळ्या बाबी देतानाही मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होते. बाजार समिती एवढी मोठी आहे म्हणजे तेथे कर्मचाऱ्यांची भरती आलीच. मग कर्मचाऱ्यांची भरती करताना पुन्हा जसं शिक्षण संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर पैशांची उलाढाल होते, तीच परंपरा बाजार समितीत चालवली जाते. बाजार समिती ही सेमी गव्हर्नमेंट आहे, त्यामुळे सरकारच्या वेतन आयोगाप्रमाणे येथील कर्मचाऱ्यांना उशिरा का होईना पण वेतन द्यावं लागतं. त्यावेळेसही यांना वेतन आयोगाप्रमाणे वेतन देणे असो, महागाई भत्ता मधला फरक असो, हे देतानाही पुन्हा कर्मचाऱ्यांकडून साठ चाळीसच्या प्रमाणामध्ये वसूल केली जाते.
म्हणजे प्रत्यक्ष बाजार समितीचं उत्पन्न पंचवीस कोटी रुपये असलं तरी बाजार समितीच्या संचालक मंडळांना मात्र मोठ्या प्रमाणावर येथे पैसे कमावण्याची जागा उपलब्ध आहे. आणि हा जो सर्व खटाटोप चालू आहे, प्रत्येक वेळेस काही संचालक फुटतात, सभापतींविरोधात अविश्वास येतो, या सर्व मागे उलाढालच कारणीभूत आहे. फुटून गेलेले संचालक बोलत नसले तरी सभापतींनी गिरीश महाजन यांच्यावर आरोप करण्याच्या निमित्तानं का होईना पण सत्य बो सांगितलेलं आहे. आणि हे सत्य आहे ती म्हणजे येथे संचालक होण्यासाठी निवडणुकीमध्ये लाखो रुपये खर्च करायचे आणि पुढच्या पाच वर्षांमध्ये ते वसूल करायचे. मुळात बाजार समित्यांची स्थापना कशासाठी झालेली आहे याचा कोणी विचार करायला तयार नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये लासलगाव आणि पिंपळगाव या दोन बाजार समित्या आहेत. प्रामुख्याने तेथे कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावर होते. या बाजार समितींमध्ये शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधा, शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट मिळणं, त्यांच्या मालाचं वजन व्यवस्थित होणं, त्यांच्या मालाचे लिलाव वेळेवर होणं आणि त्यांच्या मालाची चोरी होणार नाही याकडे लक्ष देणं, यासाठी तेथील बाजार समितीचं संचालक मंडळ काम करत असतं. तेथे आर्थिक उलाढाली होत असणार, परंतु किमान शेतकऱ्यांना सुविधा देण्यासाठी ते दोन पावलं पुढे असल्याच्या तरी बातम्या येत असतात. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मात्र शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधांबाबत काही चर्चा होत नाही. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पालेभाज्या आणि फळभाज्या यांची आवक मोठ्या प्रमाणावर होते. इतर शेतमालांच्या तुलनेमध्ये हा शेतमाल लवकर नाशवंत होणार आहे. त्याच्यासाठी कोल्ड स्टोरेज उभारणं असो, वेअर हाऊस असो, याची गरज आहे. परंतु नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीकडून तशी कुठलीही पायाभूत सुविधांची उभारणी केल्याचं ऐकिवात नाही किंवा उभारलेलीच नाही. गरज ती असताना आता फ्रूट मार्केटच्या जागेमध्ये नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती पंचवीस कोटी रुपयांची प्रशासकीय इमारत बांधण्यास घेतली आहे. म्हणजे प्राधान्य कशाला पाहिजे तर शेतकऱ्यांना सुविधा द्यायला, परंतु इथं प्राधान्य आहे बांधकाम करण्याला. बांधकाम करून कॉम्प्लेक्स बांधायचे, कॉम्प्लेक्स मधले गाळे नव्याण्णव वर्षाच्या करारानं भाड्यानं द्यायचे, यामध्ये संचालक मंडळांना रस आहे. मग हे संचालक मंडळ पिंगळे यांच्या सोबत असलं काय आणि चुंबळे यांच्या सोबत गेलं काय, त्यानं बाजार समितीच्या कारभारात शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सुविधात काय फरक पडणार आहे, हा खरा कळीचा मुद्दा आहे आणि त्याबाबत कोणी बोलायला तयार नाही. हे शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.